पुरोगामी जिल्ह्यात पुन्हा एकदा अघोरी पूजा. अमावस्या पौर्णिमेला महिला पुरुष करतात नग्न पूजा. kolhapur च्या उदगाव स्मशानभूमीत विचित्र प्रकार घडतोय. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्यांना रोखणार तरी कोण? kolhapur म्हणजे पुरोगामी विचारांचा जिल्हा. पुरोगामी म्हणून ओळख असणाऱ्या जिल्ह्याने आजवर अनेक क्रांतिकारी निर्णय घेऊन राज्यात नाव कमावलं. मात्र याच kolhapur जिल्ह्याला सध्या अंधश्रद्धेनं चांगलंच जखडलंय. या अंधश्रद्धेच्या विळख्यातून नागरिकांची मुक्तता करण्यासाठी जनजागृतीची प्रकर्षानं गरज आहे. कारण अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन नागरिकांना आता आपण नेमकं काय करतो आहे याचंही भान राहिलं नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. kolhapur जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातील उदगावच्या स्मशानभूमीत हा अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेने शिरोळ तालुक्यासह जिल्हाही हादरून गेलाय. कारण स्मशानभूमीत काही पुरुष आणि महिला चक्क नग्न होऊन करणी, भानामती यासारखे अघोरी कृत्य करत असल्याचे समोर आले. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज कारवाईसाठी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. उदगाव येथील कृष्णा काठावर असलेल्या वैकुंठधाम येथे गेल्या काही दिवसांपासून महिला पुरुषांकडून भर दिवसा करणी भानामतीचा प्रकार सुरू आहे. एखाद्या गोष्टीच्या आहारी गेल्यावर माणसाची काय गत होते याचं उदाहरण म्हणजे उदगाव येथे सुरू असलेला हा विचित्र प्रकार. ज्या ठिकाणी एका वृद्धावर अंत्यसंस्कार केले त्याच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशीच त्या ठिकाणची रक्षा बाजूला करून त्या जागेवर बाहुली, नारळ याची पूजा करून नावाच्या चिठ्ठीत सुया ठेवलेल्या आढळल्या. अशा पद्धतीने स्मशानभूमीत करणी आणि भानामतीचा प्रकार होतोय हे उघडकीस आलं. त्यानंतर संबंधित नातेवाईकांनी रक्षा विसर्जन झाल्यानंतर उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. या फुटेजमध्येच महिला आणि पुरुष विशेषतः अमावस्या पौर्णिमेला भरदिवसा नग्न पूजा करत असल्याचं समोर आलंय. सातत्यानं होत असलेल्या या करणी भानामतीच्या प्रकारामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. असे प्रकार पुन्हा होऊ नयेत यासाठी जयसिंगपूर पोलिसांना उदगाव ग्रामपंचायतीने याबाबतची माहिती दिली आहे.
उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले दोन महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ पाच ते सहा गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व उदगाव परिसरात खळबळ उडा उडाली आहे.
तसेच नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.
अंधश्रद्धेचे हे प्रकार रोखण्यासाठी उदगाव ग्रामपंचायतीनं कडक पाऊल उचलण्याची मागणी होत असून या घटनेमुळे उदगाव पंचक्रोशीत मात्र खळबळ उडाली. हा अंधश्रद्धेचा विचित्र प्रकार स्मशानभूमीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं समोर आला. याच फुटेजच्या आधारे पोलीस अधिक तपास करत असून अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं kolhapur आत आता मोठ्या प्रमाणात जनजागृती करणं गरजेचं आहे, कारण जिल्ह्यात दर दोन ते तीन दिवसांनी अशा अघोरी पूजा केल्याच्या घटना घडतायत. उदगावमध्ये घडलेल्या घटनेने तर सगळ्याचीच परिसीमा पार केली आहे. लोकमत डॉट कॉमसाठी kolhapurहून मी दुर्वा दळवी.